नमस्कार, मी <clears throat> Pradeep Madhavrao महल्ले, मुख्य याचिकाकर्ता, सर्वोच्च न्यायालय, दिल्ली. माझे सहकारी श्री दीपक बोकडे, श्री प्रशांत पुसदेकर, श्री जयंत चौधरी सर, श्री किशोर चौधरी सर यांच्या सभेत आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोज बुधवारला प्रत्यक्ष न्यायालय सुनावणी कक्षामध्ये उपस्थित होतो. सरकारी वकिलांना केसमध्ये मेन्शन करायचे असल्याने सुरुवातच आपल्या केसच्या सुनावणीने झाली. शासकीय वकिलांनी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. याच धर्तीवर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरिता शासन स्तरावर <clears throat> हालचाली चालू असल्याने थोडासा अवधी शासनाला करण्यात आला. एक एक मिनिट देण्यात यावा अशा प्रकारची विनंती माननीय न्यायाधीश महोदयांना करण्यात आली. यावर माननीय न्यायाधीश महोदयांनी 4 आठवड्यात यावर निर्णय घेऊन महाराष्ट्र शासनाने स्वतः श्रेय घ्यावे असे निर्देशित केले. निर्णय न घेतल्यास श्री प्रदीप माधवराव महल्ले व इतर यांच्या बाबतीत हे न्यायालय स्वतः निर्णय घेईल असे सांगून समोरील सुनावणी ही 21 फरवरी 2024 रोज बुधवारला घेण्यात येईल असे आदेशित केले. धन्यवाद. करिता आपल्या माहितीस्तव सादर.